नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि चांगलेच राहा अशी सदैव प्रार्थना करते. बघा, मी आज ब्लाऊज शिवलं आहे, तुम्हाला दाखवते. ब्लाऊज साधं शिवलं आहे आपलं, 2 पीस कटोरीचं. हुक लावायची सोपी पद्धत तुम्हाला दाखवते आणि ब्लाऊज कसं आलं आहे ती नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे बघा, ही ब्लाऊजची आपले पट्टे दोन्ही. काय करायचं आपल्याला, नवीन शिवणाऱ्याला लक्षात येत नाही ना, मग असे आपले हे 3 बोटं ठेवायचे. 3 बोटाचे हेने आपले असे, हे बघा, मी खडूने इथं आखून घेतले, असे आखून घ्यायचे. 2 झाले, 3 झाले, हे 4 झाले आणि हे 5. थोडे वरी इथं आपले हे हुकाची पट्टी. मग हे असं खडूनी पूर्ण आखून घ्यायचं आणि हुकं लावून घ्यायचे. हे बघा मी, आणि हुकं लावताना पण काय करायचं, 4 पदरी दोरा घ्यायचा आपला हात एवढा असा हातभर दोरा घ्यायचा आणि सुईमध्ये 2 पदरी वळून मग ते पूर्ण 4 पदरी होते. हे बघा, हे असं 4 पदरी होते. मी 3 हुकं लावले तर. आणि कशा गाठी घ्यायच्या तुम्हाला सांगते. हुक तुमचं ब्लाऊज फाटलं तरी पण हुक निघणार नाही, काही नाही. असे हुक लावते मी, अशी पद्धत आहे माझी. पहिले आपण आयते सगळं करून घेतलं आहे. आता मी एक हुक तुम्हाला लावून दाखवते. माझे 3 हुकं झालेत लावायचे. आता हे बघा, इथं एक राहिले आणि इथं एक राहिले. मी दाखवते तुम्हाला लावून, तुम्ही बघू शकता. हे बघा, 2च राहिलेत आता लावायचे माझे हुकं. इथं आपण खून करून घेतलेली, हे बघा तुम्ही बघू शकतात. हे बघा, आणि हा 4 पदरी दोरा आहे, तोडायची गरज लागत नाही, काही नाही. व्यवस्थित असं हातात आपल्या पकडून ठेवायचं हुक आणि 2-3 वेळेस याला असं टच करून घ्यायचं. हे बघा, छानपैकी असं हुक बिलकुल निघत नाही. तर तुम्ही नक्की एकदा असे ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने, मग म्हणताना खरंच ह्या ताईंनी सांगितलं, छान सांगितलं. हे बघा, आणि खरंच हुक नाहीत तुटत, म्हणजे दोरा निष्ठत नाही, काही नाही. हे बघा, असं घ्यायचं आणि त्याला मधून एक अशी गाठ घ्यायची. हे बघा, पूर्ण हुक पॅक होऊन जातं. आणि असं 3 वेळेस करून घ्यायचं. हे बघा, हे असं 3 वेळेस घ्या, 4 वेळेस घ्या आणि मग शेवटच्या ह्याला मधून असं असं दोरा हे करून घ्यायचं, एकदम हुक पॅक होऊन जातं. बघा, आता एकच राहिलं आपले, दुसऱ्या लावून घेते. सोप्या पद्धतीने लावायचं, अवघडात जास्त काय पडत नाही. दोरा तोडायचा नाही, काही नाही, अखंड दोरा हे असंच राहू द्यायचा. हे बघा, इथं लावून घ्यायचं आता आपल्याला. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा. सगळ्या ताईंना, दादांना नमस्कार, धन्यवाद सगळ्यांना. हे बघा.